पहलगामला जो प्रकार घडला आणि काय दुर्दैव, त्याच्या पलीकडे शब्दच नाही, तर त्याचा सूड घ्यावा अशी सगळ्या देशाची भावना आहे. सर, केव्हा देशातल्या जनतेला कालच्या ह्याचा दहशतवादी हल्ल्याचा सूड घेतला असं वाटेल?
थत्ते साहेब, कालचा पहलगामवरचा हल्ला, अतिरेकी हल्ला, तो केवळ तिथे गेलेल्या टुरिस्टवरती नव्हता. माझ्या मते तो भारताच्या सार्वभौमत्वावरती केलेला हल्ला आहे. आणि माझ्या मते सरकारनी immediately, India is at a state of war, ते कोणाविरुद्ध आहे भले नंतर सांगावं, पण आत्ता एक युद्धसदृश परिस्थिती आपल्या देशामध्ये निर्माण झालेली आहे, हे सरकारने इमिजिएटली घोषित केलं पाहिजे. आणि हे केल्यानंतरच आपल्या इथल्या लोकांना वाटेल की जे काही काल घडलेली आहे घटना, तर त्याचा सूड उगवण्यासाठी किंवा त्याला फिटिंग रिप्लाय देण्यासाठी सरकार खरंच काय म्हणतो आपण त्याला, सिद्ध झाल्यापेक्षा सिरियस आहे.
सिद्ध झालं. Serious serious. Sir, याच्यामध्ये एक वेगळा प्रकार मला आता पहिल्यांदाच दिसतोय की आत्तापर्यंत आपणही मीडियात आहोत दोघं, तर जनरली मीडियाला अशी इन्स्ट्रक्शन असते की कुठलीही बातमी देताना त्याच्यामध्ये धर्माचा उल्लेख करायचा नसतो. दोन, आता आपण इथे धार्मिक दंगली होत आहेत महाराष्ट्रात, तरी दोन गटात राडा इथपर्यंतच फार फार तर बोलू शकतो. असं असताना आत्ता ज्या बातम्या दिल्या जात आहेत सगळीकडे, त्याच्यामध्ये <clears throat> या दोन गोष्टी प्रामुख्याने उल्लेख केला जातो. एक तर धर्म व्हेरीफाय करून माणसं मारली गेली आणि ती हिंदू आहेत म्हणून मारली गेली, हे सरकारच्या धोरणात नेहमीच्या नाही बसणारं. सरकार असं अलाउड करत नाही. यावेळेला ते अलाउड करतायत, त्याचा काय अर्थ असेल?
म्हणजे जे झालंय ते झालंय. त्यांनी अक्षरशः कपडे उतरवून व्हेरीफाय करून त्यांना मारलं. एकानी चुकून त्यांना दिसलं की त्याचं कॅस्ट्रेशन ऑलरेडी झालेलं होतं आणि त्यांनी थाप मारली की मी मुसलमान आहे, तर त्याला सांगितलं तू कलमा बोलून दाखव. त्याला ते बोलून बोलता नाही आला, तर त्यावेळेला मग त्यांनी त्याला मारून टाकलं. म्हणजे हे अगदी चुन चुन के हिंदू लोक जे असतील त्यांना मारलं गेलं आहे. आणि हे धोरण त्यांचं काही नवीन नाही आहे. आणि मी तर म्हणतो हे अतिरेकी जे आहेत ते सगळे जिहादी आहेत. ते मरण्याच्या तयारीनेच आलेले असतात इथे. त्यांना माहिती असतं की आपण ह्याच्यावर चाललोय मोहिमेवरती, तर आपण मारले जाणार. त्यांना समोरच्यांचे किती मारता येतील ह्याच्यामध्ये त्यांचा खरा रस असतो. त्यामुळे जे झालंय तर सरकारने पण यावेळेला ज्याला ती न अवलंबता हिंदूंना मारलं गेलं तर हिंदूंना मारलं गेलं, हिंदू आहेत का हे व्हेरीफाय करून मारलं गेलं, अशा बातम्या सरकारने चालवायला परवानगी प्रथमच दिली आहे आणि ती द्यायलाच पाहिजे होती.
हो, द्यायला पाहिजे. नाही, ते आहे, त्यांनी सर्वत्रच द्यायला पाहिजे असं माझं मत आहे, तर त्याचे हे होतील. सर, याच्यामध्ये सरकारची काही चूक दिसते तुम्हाला?
कसं आहे, ही घटना काल घडली आहे. आज अमित शाह सकाळी तिथे पोचले होते आणि मी बराच इथे याच्या आधी पण टीव्हीवर लावूनच बसलो होतो. मला वाटतं अजून संध्याकाळी कॅबिनेट कमिटी फॉर सिक्युरिटीची जी मीटिंग आहे तर त्याच्यामध्ये आणखीन डिटेल्स बाहेर येतील. आत्ता जे बोललं जात आहे ते खरं किती खोटं किती असं काही आपल्याला कळायला मार्ग नाही आहे. असं म्हणतात की पहलगाममध्ये जिथे टुरिस्ट होते तिथे आर्मी नव्हतीच आणि पोलीस तर नसतात तिथे, आर्मी असते साधारणपणे.
पोलीसही नव्हता.
पण मी सांगतो, मी गेल्या वर्षी निवडणुकीच्या आधी सर्वे करायला काश्मीरला गेलो होतो. मी जवळजवळ तिथे 12-14 दिवस होतो आणि त्यावेळेला आम्ही पहलगामला गेलो होतो, मी माझी मिसेस. आणि जो स्पॉट आत्ता तिकडे दाखवतात त्या स्पॉटवरती पण आम्ही गेलेलो होतो, कारण की तो टुरिस्ट स्पॉट आहे आणि ते सगळेच तुम्हाला तिकडे घेऊनच जातात सगळ्या ह्याच्यामध्ये. तर जिथे जिथे काश्मीरमध्ये टुरिस्ट चे स्पॉट्स आहेत तिथे आर्मी असायचीच. आणि अगदी अगदी.
अच्छा, तुम्ही गेला तेव्हा होती.
आणि नुसतं इथे नाही तर तुम्ही श्रीनगरसारखं शहर आहे तिथे तर अक्षरशः गल्ली गल्लीच्या कॉर्नरला आर्मीचे जवान उभे असतात. दर 3 गल्लींच्या मागे त्यांचा ते हे उभं असतं, मोठं त्यांचं चिलखतधारी वाहन जे असतं ते उभं असतं. तर त्यामुळे हे जे आत्ता मीडियामध्ये जी बातमी चालवत आहेत की तिथे आर्मीच नव्हती, ते हे कितपत खरी आहे माहीत नाही. त्यामुळे म्हटलं आपण थोडं वाट बघूया एक्झॅक्ट ह्याच्यावर भाष्य करण्यापेक्षा.
त्याच्यावर एक आणखीन मला आश्चर्य वाटतंय की काल हा हल्ला झाला त्याच्या आधी काहीच माहीत नव्हती सरकारला, आणि 8 तासाच्या आत त्या दहशतवाद्यांची नावं, त्यांचे फोटो, ते कोणत्या मार्गाने आले त्याचा नकाशा, म्हणजे हे आले हे यांना माहिती पण नव्हतं हल्ला होईपर्यंत, पण 8 तासाच्या आत एकही दहशतवादी त्यातला पकडला नाही गेलेला, मारला गेला असता तरी एक वेळ त्याची कागदपत्र मिळाली. हे कसं काय एक्सपोज झालं मग? आधी नव्हतं तुम्हाला कळलं?
नाही मला असं वाटतंय,
आणि इव्हन तिकडे पाकिस्तानमध्ये मिटिंग कुठे झाली, त्याची कोणता चीफ त्याला हजर होता लष्कर ए तोयबाचा, हे सगळे डिटेल कुठे येत आहेत?
नाही हे सगळं थोडंसं विचित्र का वाटतंय तर गेल्या आठवड्यामध्ये वंदे भारत एक्सप्रेसचं उद्घाटन करण्यासाठी जम्मूपासून श्रीनगरला जाणारी मोदी काश्मीरला जाणार होते आणि आयत्या वेळेला त्यांचा तो रद्द करण्यात आला दौरा. आणि तो रद्द जेव्हा केला गेला त्यावेळेला सांगितलं सिक्युरिटी रिझनसाठी रद्द केला आहे. त्यामुळे काहीतरी ॲक्टिव्हिटी, टेररिस्ट ॲक्टिव्हिटी ते घडणार हे आर्मीला तर नक्कीच माहिती असणार आणि तिथल्या गव्हर्नमेंटला, नाहीतर मोदींचा दौरा असा अचानकपणे रद्द कधी ते करत नाहीत.
पण मग मोदींचा केला तर सामान्य माणसं जी आहेत त्यांना काहीच हे नाही केलं, सावध नाही केलं.
नाही तर माझं तेच म्हणायचं आहे, मला तेच म्हणायचं आहे की नाही, मला तेच म्हणायचं आहे की त्यामुळे जे फोटो ते म्हणतायत ते फोटो ते स्केचेस आहेत ते जे तुमच्या लोकांनी.
नाही, आता याच्यावर इंडिया टीव्हीवर फोटो दाखवत होते, स्केचेस पण नाही. की स्केचेसचा उल्लेख आज याला आहे, मराठी यांना आहे की स्केचेस बनवली लोकांनी सांगितलेल्या वर्णनावरून, पण इंडिया टुडे इंडिया याला चक्क फोटो दाखवतो ते चौघ अगदी खांद्यावर हात टाकून उभे तसा.
अच्छा. अच्छा.
हां, म्हणजे तुम्हाला 8 तासात फोटो मिळाले त्यांचे, पण ते येणार इथे असं कळलं काय?
नाही म्हणजे आता
आणि कुठून आले बरं? 4 दिवसापूर्वी लाहोरमध्ये बैठक झाली, त्याला कोण हजर होते, एवढे सगळे डिटेल 8 तासात आहेत. मग या 8 तासात मिळालेले डिटेल आधी 8 तास नव्हते.
नाही नाही, काय झालं असेल, ती the resistant front TRF म्हणून एक संघटना आहे, अतिरेकी संघटना, जी लष्कर ए तोयबाचा एक ऑफशूट आहे. तर त्यांनी जबाबदारी घेतली, म्हणजे कालचा हल्ला केल्या केल्या संध्याकाळपर्यंत त्यांनी घोषणा केली की आम्ही जबाबदारी घेतो या हल्ल्याची. तर TRFनी जेव्हा जबाबदारी घेतली असेल त्यावेळेला गव्हर्नमेंट यंत्रणा हल्ली असेल आणि त्यांच्या खबऱ्यांच्या थ्रू किंवा त्यांच्या नेटवर्कनी ही माहिती मिळवली असू शकते. कारण की माहिती झालेलं होतं की कुठच्या संघटनेनी हल्ला केलेला आहे, त्यामुळे ते कदाचित शक्य होऊ शकतं.
पण त्यांनी जबाबदारी घेण्याच्या आधीच सरकारने पण सांगितलं होतं की हा TRFचाच हल्ला आहे. म्हणजे ते मी कंप्लीट सर्व वेळ बसलेलोच होतो TV समोर त्या ह्याच्यामध्ये.
अच्छा.
दुसरी एक मला त्याच्यामध्ये आणखीन एक गोष्ट वाटते की महाराष्ट्रातले लोकांनी म्हणजे केसरी पाटील, वीणा पाटील या सगळ्यांनी काश्मीरची सवय लावली लोकांना, राजा पाटील त्यांनी, आणि आताही जवळजवळ 1000-2000 काश्मीरमध्ये महाराष्ट्रातले लोक याच याच्यातर्फे आहेत. तर काश्मीरच्या लोकांचा माज उतरवायचा असेल तर या मराठी संस्था ज्या आहेत त्यांनी आपल्या काश्मीर ट्रिप पूर्णपणे बंद केल्या पाहिजेत. नाही, देशातल्याच लोकांनी केल्या पाहिजेत, मराठी का, देशातल्या लोकांनी काश्मीरमध्ये जायचंच नाही. टुरिझम त्यांचा खतम करा, उपाशी मारा त्यांना.
नाही, मी तुम्हाला एक सांगतो, मी 1982 साली प्रथम काश्मीरला गेलो. त्याच्यानंतर मी जवळजवळ 8-9 वेळेला काश्मीरला गेलो वेळोवेळी. शेवटचं मी जसं म्हटलं गेल्या वर्षी आम्ही जाऊन आलो. आत्तापर्यंत तिथे जो काय दहशतवाद असायचा तो बॉर्डर एरिया जे होते, म्हणजे ज्याला आपण लाईन ऑफ कंट्रोल म्हणतो, आणि सोपोर किंवा उरी वगैरे असे जे गावं होती जी मुझफ्फराबादच्या अगदी लागून होती, तर तिथे तिकडनं जे इन्फिल्ट्रेशन व्हायचं तिथे तो असायचा सीमित. त्यांनी कधीच टुरिस्टना कधी काही केलेलं नव्हतं. म्हणजे आम्ही जेव्हा इतक्या वेळेला गेलेलो त्यावेळेला ते लोक म्हणायचे तुम्ही काही घाबरू नका, तुम्हाला काही होणार नाही. म्हणजे इव्हन जे वाहन चालक असायचे, आम्ही जे हायर करतो आपण तिकडे टॅक्स्या म्हणतो आपण त्याला, तर टॅक्सीवाले पण म्हणायचे की आपको फिक्र करने की कोई जरूरत नहीं, वो टूरिस्ट को हम ये लोग कुछ नहीं करते,
म्हणजे ते काश्मीरी लोकांचा धंदा मरू नये म्हणून त्यांना हे करत होता.
मरू नये म्हणून. हा त्यांना. तर हे प्रथमच सुरू झालं की गेल्या वर्षी वैष्णोदेवीला जे बस चालली त्या टुरिस्टवर हल्ला केला, आणि आता इथे तर चक्क येऊन तिथे स्पॉटवरती तिथे जाऊन मारलं, हे पहिल्यांदाच घडलेलं गोष्ट आहे.
टुरिस्ट स्पॉट म्हणूनच मारला त्यांनी. काल आणखीन एक गोष्ट मला विचित्र अशी वाटली की हे मुस्लिम दहशतवादी जे असतात ना, ते मुस्लिम कॉज करता कुठे काही जर असेल काम चालू किंवा एखादं फंक्शन वगैरे, तर त्याच्यावरून लक्ष विचलित करत नाहीत त्या दिवशी. काल देशभरातल्या सगळ्या मुस्लिम संघटनांचे लोक तिकडे दिलेल्या ताल कटोराला वक्फ विधेयकाच्या विरुद्ध जमले होते. जवळजवळ 100-150 संघटना आणि हजारो लाखो लोक तिथे जमले होते आणि प्रचंड कडक भाषणं ते करत होते. आणि जर हा हल्ला झाला नसता तर पूर्ण फोकस त्या वक्फ विरोधी इव्हेंटवर गेला असता. यांच्या हल्ल्यामुळे तो इव्हेंट मागे पडला. तर त्यांना, अतिरेक्यांना असं कळलं नाही का की आपल्या या हल्ल्यामुळे देशातल्या मुसलमानांचं प्रातिनिधिक हे
नाही, तुम्ही एक गोष्ट बघा, ही झाली एक बाजू जी तुम्ही सांगताय, त्याला दुसरी बाजू अशी आहे की त्यांनी हल्ला कधी केला तर जेव्हा मोदी सौदी अरेबियात गेले होते, अमेरिकेचे उपराष्ट्रपती JD Vance हे भारतामध्ये आहेत आणि वक्फचं हे जे आंदोलन, म्हणजे ह्या तीन गोष्टी एकत्र येऊन त्यांनी तो हल्ला केला ह्या ह्याच्यावरती.
भारतामध्ये. उलटं पण म्हणता येईल.
हां, तर त्यामुळे कदाचित त्यांनी, मी तर म्हणतो त्यांनी एक मोठं आव्हान आपल्या सरकारला दिलेलं आहे की अमेरिकन राष्ट्रपती तुमच्या देशामध्ये ज्या वेळेला येतो तेव्हा सुद्धा आम्ही असा हल्ला घडवून आणू शकतो. आणि ते जगाला खास करून म्हणजे चोराच्या उलट्या बोंबा ज्या आहेत तर ते असे दाखवतात. म्हणजे उदाहरणार्थ ओमर अब्दुल्ला किंवा असे जे लोक आहेत, सुप्रिया सुळेंचं स्टेटमेंट आहे की देशामधल्या राज्यांना, विविध राज्यांमध्ये जो असंतोष आहे त्याच्यामुळे वेगवेगळ्या प्रकारे तो असंतोष उफाळून येतोय, काश्मीरमध्ये या पद्धतीने आला, असं ते दाखवण्याचा प्रयत्न करतायत.
अरे बाप, असं बोलणं. कंटिन्यू.
हे अतिशय कठीण गोष्ट आहे आणि माझं स्पष्ट मत आहे, हा हल्ला आपल्या सार्वभौमत्वावरती केलेला आहे. जसा 7 ऑक्टोबर 2023 साली हमासनी इस्रायलवरती हल्ला केला होता आणि त्याच्यानंतर तडक एक 8 दिवसामध्ये इस्रायलनी जे युद्ध हमासला डिस्ट्रॉय करण्यासाठी सुरू केलं ते युद्ध आज तागायत आहे.
संसदेवर. हां, ठीक. हां.
तर आपल्या सरकारने सुद्धा तितकाच कडक रिप्लाय याला द्यायला पाहिजे.
हो.
पाक ऑक्युपाईड काश्मीरमधनं हल्ला होत असेल तर त्या ठिकाणांवरती किंवा अन्य जिथून जिथून हल्ले होत आहेत त्या सगळ्या एरिया जिथनं भारताविरुद्ध कारवाया होत आहेत त्या एरियाचा त्यांनी चक्क गाझा करून टाकला पाहिजे, असं माझं स्पष्ट मत आहे.
हो. आत्ता ते सांगत होते इंडिया टीव्हीवर की 142 प्रशिक्षण केंद्र ही पाकव्याप्त काश्मीरमध्ये या टेररिस्टसाठी चालवली जातात. त्या 142ना सुद्धा बेचिराख करण्याचा एक कार्यक्रम घेतला तरी गाझासारखी परिस्थिती निर्माण होईल.
केलीच पाहिजे. म्हणजे पूर्ण माझं तर म्हणणं आहे जिथे जिथे पाकिस्तानमधनं भारताविरुद्ध कारवाया होतात त्या सगळ्या परिसराचा गाझा करून टाकला पाहिजे. आणि आंतरराष्ट्रीय रिॲक्शन काय येईल ती गेली तेल लावत.
नाही, पण आता तर ह्यांच्यापासून, ट्रम्पपासून सगळ्यांनी पाठिंबा दिलाच आहे भारताला.
नाही, हे होत आहे कसं, ट्रम्प वगैरे पाठिंबा देत आहेत, ते मौखिक पाठिंबा देत आहेत, ग्राउंडवरती भारतालाच काम करायला लागणार. जसं इस्रायलनी हमास काय किंवा लेबनॉनमध्ये ज्यांनी हल्ला केला हेजबोल्ला विरुद्ध, तर ते इस्रायलनी केले आणि त्यांना नेस्तानाबूत इस्रायलनी केलं.
हो.
तसं कृती भारतानेच केली पाहिजे, भारतीय सैन्यानेच करायला लागणार आहे. ती एकदा आपण करण्याचं धैर्य दाखवलं की मग ऑटोमॅटिकली अमेरिका काय, रशिया काय, सगळे आपल्या पाठीशी येतील.
याच्यामुळे म्हणजे दोन आहे, एक भारत पाक युद्ध हा एक भाग आहे, पण अंतर्गत हिंदू मुसलमान दंगे जास्त वाढतील किंवा होतील असं वाटतंय, या क्रोध जो निर्माण झालाय त्याच्यामुळे देशात?
मला असं वाटत नाही, कारण की काश्मीर हा विषय तसा बघितला तर काश्मीर पुरताच सीमित राहिला आहे. वर्षानुवर्ष तो विषय चिघळलेला आहे. त्यामुळे काश्मीरमध्ये असं होतंय म्हणून इथले मुसलमान पेटून उठून काय करतायत असं आत्तापर्यंत तरी घडलेलं नाही.
पण हिंदू
हिंदू तर हिंदूंविरुद्धच हल्ला झालाय हा.
आणि पण हिंदू त्यामुळे नाही चिडणार, हिंदू नाही काही दंगलीला का हिंदूंचा स्वभाव नाही तो.
म्हणजे जसा तो नाही, मी काय म्हणतोय, एक तर हिंदूंचा स्वभाव नाही, दुसरी गोष्ट जर का सरकारने रिॲक्शन दाखवली, रिप्लाय दिला, तर मग हिंदू तसे मवाळ असतात, ते गप्प बसतील.
कारण काश्मीरी पर्यटक जे मेले ते सगळे काश्मीर बाहेरचे लोक आहेत, महाराष्ट्रातले वगैरे.
पण जसा जूनवरती हल्ला होता, नाही, जसा जूनवरती हल्ला होता, म्हणून मी भारताच्या सार्वभौमत्वावरती बोलतोय की तुमचा सगळ्यात मोठा धर्म भारतातला हिंदू धर्म आहे. तुम्ही सेक्युलर आहात कारण की हिंदू मेजॉरिटीमध्ये आहेत. जसा इस्रायलमध्ये 7 ऑक्टोबरचा हल्ला हा इस्रायली जून विरुद्ध होता, तसा ह्या भारतातल्या हिंदूंविरुद्ध हा हल्ला आहे. मी असं नाही म्हणत की त्या अतिरेक्यांनी हल्ला केला ते मुसलमान आहेत म्हणून सगळीकडेच मुसलमानांविरुद्ध काही केलं पाहिजे, नाही. पण जिथले मुसलमान तुमच्या विरुद्ध अशा अतिरेकी कारवाई करतात तिथल्या लोकांना नेस्तनाबूत हे केलंच पाहिजे. त्या परिसराचा गाझा हा केलाच पाहिजे.
आता बांगलादेशमध्ये ज्यावेळेला हिंदू मंदिरं, हिंदू लोकांवर हल्ले झाले त्यावेळेला भारत सरकारने असं सांगितलं की तो दुसरा देश आहे, त्यामुळे आपण काही करू शकत नाही. आता बंगाल हा तर आपल्या देशात आहे ना, बहुतेक असावा ना, पश्चिम बंगाल भारतातच आहे ना ममताचा, मग तिथे पण तिथली सारखी स्थिती आहे मुर्शिदाबादला, तिथे आपण काय केलं?
अजूनपर्यंत तरी आहे, अजूनपर्यंत तरी आहे. माझं तेच म्हणणं आहे की सरकारने आता कधीतरी पॉलिटिकल will दाखवावं. आधी जे राजकीय विश्लेषक म्हणायचे, ज्याच्याशी मी कधीच सहमत नव्हतो, की जर का ममता विरुद्ध काही ॲक्शन घेतली तर तिला सिंपती मिळेल आणि मग सिंपती जर का तिला मिळाली तर ती पुन्हा निवडून येईल. तर अशी तीच निवडून येते तिकडे.
ती तशी पण येणारच आहे.
तर एकदा तिच्याविरुद्ध ॲक्शन घेऊन टाकली पाहिजे, राष्ट्रपती राजवट लावली पाहिजे. दुसरी गोष्ट, पाकिस्तान विरुद्ध जर का युद्ध करायचं झालं तर ते युद्ध केलं पाहिजे. जे लोक म्हणतात पाकिस्तानकडे अणुबॉम्ब आहे, आपल्याकडे पण अणुबॉम्ब आहे, दोन अणुराज्य. मी काय म्हणतो की बघा, हे जे अतिरेकी किंवा इस्लामी रॅडिकल्स म्हणतो ज्यांना, ते लोक जे आहेत त्यांचं ध्येय जिहादच आहे. ते मरायला तयार असतात, ते मरायलाच येतात जिथे जातात त्या मोहिमेवरती.
हो,
आणि त्यांना मेल्याबद्दल त्यांना जन्नत मिळते वगैरे असं त्यांचं जे काय त्यांचं हे आहे, फिलॉसॉफी आहे.
फिलॉसॉफी आहे.
माझं म्हणणं काय, एकदा होऊन जाऊन दे, म्हणजे दूध का दूध पाणी का पाणी, जे काय नुकसान व्हायचं आहे. कारण की असं भीतीने मरण्यापेक्षा किंवा मग नंतर हल्लीची रिॲक्शन आता कालपासून मी काही लोकांची बघतोय की गेले कशाला मरायला तिकडे, म्हणजे काय, आपला देश, त्यातलं आपलं राज्य आणि तिकडे पर्यटनाला गेले आणि गेले कशाला मरायला म्हणून लोक म्हणतात.
पर्यटनाला गेले कशाला?
म्हणजे लाज वाटते मला कधी कधी अशा लोकांच्या प्रतिक्रिया ऐकल्या की.
मग बंगालमध्ये पण कुठे जाऊ नका.
मग कुठेच जाऊ नका.
आता देशात कुठेच जाता येणार नाही तुम्हाला.
म्हणजे हां, म्हणजे ठाण्यामध्ये राबोडीत जाऊ नका, महागिरीत जाऊ नका किंवा कासार वडवलीला वडवलीला जाऊ नका.
हां, औरंगाबादला जाऊ नका, नागपूरला जाऊ नका, आता तर नाशिकला जाऊ नका.
हा, आता नागपूरला जाऊ नका. हा, म्हणजे किती ठिकाणी तुम्ही घाबरून घरी बसणार.
नाही, लगेच वॉर किंवा काही असं होईल असं वाटतं तुम्हाला
माझ्या मते
या 15 दिवसात महिन्यात?
सरकारने स्विफ्ट ॲक्शन ही घेतलीच पाहिजे. आता त्या लगेचचं डेफिनेशन काय आहे ते सरकारने ठरवलं पाहिजे. पण मला वाटतं की देशातल्या कुठच्याही नागरिकाचा आज तुम्ही सर्वे घेतलात तर मी जे आत्ता म्हणतोय किंवा तुम्हाला जे वाटतंय तेच त्यांना पण वाटतंय की सरकारने इमिजिएटली ॲक्शन ही घेतलीच पाहिजे.
बरं. तुम्ही ॲक्शन स्पेसिफाय करा ना की ही ॲक्शन घेतली पाहिजे, म्हणजे गाझा केलं पाहिजे असं तुम्ही म्हणाल, म्हणजे काश्मीर जो पाक व्याप्त काश्मीर आहे त्यात घुसलं पाहिजे सैन्य आता.
मी म्हणतोय की हां, पाक व्याप्त काश्मीर किंवा जिथून ज्या परिसरातून
मग ते तिथूनच येतात, ते मुख्यतः तिथूनच येतात आता तरी.
म्हणजे नाही, आपण जसं हे केला बालाकोट जेव्हा केलं होतं तर बालाकोट वरती तिथपर्यंत जाऊन आपण हल्ला केला, तर तसं ते पाकिस्तानात आहे. तर तसं जे जे परिसरामधनं आपल्याला माहिती आहे की इथे अतिरेकी लपलेले आहेत किंवा इथून अतिरेक्यांना ट्रेनिंग दिलं जातं किंवा भारतात पाठवलं जातं, त्या सगळ्या परिसराचा गाझा केला पाहिजे.
सर, या याच्यामध्ये चीनची प्रतिक्रिया नाही आलेली अजून.
आता तुम्हाला एक सांगतो, पाकिस्तानचा जो फायनान्स मिनिस्टर आहे, फायनान्स नाही फॉरेन मिनिस्टर आहे, त्यांनी सांगितलंय की पाकिस्तानचा या घटनेशी काही संबंध नाही, म्हणून त्यांनी ऑलरेडी अनाऊन्स करून टाकलं. आणि आमच्या संवेदना आहेत जे जे मारले गेले त्यांच्याबद्दल, म्हणजे अतिशय पॉलिटिकली करेक्ट स्टेटमेंट त्यांनी करण्याचा प्रयत्न केला आहे. हालाकी जेव्हा आपल्या सैन्याला आणि आपल्या सरकारला प्रूफ मिळालंय की संबंध ही साजिश त्याची पूर्ण पाकिस्तानात रचली गेली आहे, तर तसं पाकिस्तान डिनायलमध्ये कायम राहणार आहे. पण आपल्याकडे जर का हे असेल, पुरावे असतील, तर आपण त्यांना धडा शिकवला पाहिजे.
बरोबर. किती दिवसात तुम्हाला काहीतरी होईल असं वाटतं आणि एक्झॅक्ट सांगा ना मला काय होईल, आणि याचा बीजेपीला फटका किंवा याला यांच्या हिंदुत्वाला फटका बसेल?
नाही, माझं काय म्हणणं आहे की इथे आत्ता आपण ह्या क्षणाला तरी सर्व पक्षीयांनी हा विषय पक्षीय करू नये. म्हणजे संजय राऊत सारखा थर्ड क्लास मूर्ख मनुष्य आज जी बडबड करतोय, तर मला तर वाटतं कोणीतरी त्यालाच म्हणजे त्याचं तोंड बंद केलं पाहिजे कुठच्याही परिस्थिती, म्हणजे कसंही करा.
आज तो काहीतरी बोलला तर मला आलंय मला
आणि त्यांनी रोजप्रमाणे अमित शहावरती आगपाखड केली, मोदींवरती आगपाखड करतोय.
की त्यांच्या अपयश आहे म्हणून
त्या जे काय म्हणजे तो जे बोलतोय ते पुन्हा इथे बोलणं म्हणजे तोंड कडू करण्यासारखं आहे आपलं स्वतःचं.
रिपीट.
पण कुठेही पक्षीय राजकारण आणू नये, सगळ्यांनी सरकारच्या मागे उभं राहिलं पाहिजे. ज्या ज्या वेळेला केंद्रामध्ये काँग्रेसचं सरकार होतं त्या त्यावेळेला भारतीय जनता पार्टी किंवा पूर्वश्रमीचा जनसंघ जर का अशी आणीबाणीची वेळ आली, देशावरती संकट आलं, तर त्या त्यावेळेच्या काँग्रेस सरकारच्या मागे कायम उभं राहिलेलं आहे. याची जाणीव ठेवून देशातल्या विरोधी पक्षांनी आज भारतीय सरकारच्या मागे उभं राहिलं पाहिजे.
हा, आता सर, माझ्याकडे एक व्हिडिओ आलाय की याच्यात आहे माझ्याकडे, त्यात त्यांनी दिले की आतापर्यंत दहशतवादी अतिरेकी असे जे हल्ले संसदेपासून झाले, त्या प्रत्येक वेळेला नेमकं भारतीय जनता पक्षाचं केंद्रात सरकार होतं.
पहा. असं मी म्हणणार नाही.
12 घटना दिल्या त्यांनी. आता माझ्याकडे तो मगाशी बघत
नाही नाही कसं आहे, ह्या अतिरेकी गोष्टी ज्या आत्ताच्या चालल्या आहेत त्याला भारतीय जनता पार्टी सरकार आहे, पण काँग्रेसच्या वेळेला पण त्या व्हायच्या हल्ले अतिरेकी. काँग्रेसच्या वेळेला आता मुंबईचा जो हल्ला झाला तो काँग्रेसच्या वेळेला झालेला होता.
26/11.
किंवा पाकिस्तानची जी तीन युद्ध झाली त्यावेळेला काँग्रेस सत्तेमध्ये होती. 99 साली नो डाऊट वाजपेयींचं सरकार होतं कारगिलच्या युद्धाच्या वेळेला. पण जे आत्तापर्यंत धरसोड वृत्ती भारतीय सरकारने वेगवेगळ्या युद्धांच्या नंतर दाखवली आहे, म्हणजे आपल्या सैन्यांनी प्रत्येक युद्धात पाकिस्तानला पूर्ण मागे रेटलेला आहे, मोठा परिसर, त्यांचे सैनिक आपल्याकडे आपण काबीज केलेले असताना सुद्धा युद्ध विराम झाला की ते सगळं परत करून टाकायचं जी दिलदारपणा दाखवला आहे, हा तो दिलदारपणा यांनी आता बंद केला पाहिजे आणि एकदाच काय त्या पाकिस्तानचा निकाल लावला पाहिजे.
तोपर्यंत पोचायचं त्यांना. सर, आता 10 वर्ष, 11 वर्ष झाली मोदींना सत्तेवर येऊन. या 11 वर्षात बांगलादेश सारखं सगळं देशच्या देश त्याचं पाकिस्तानमध्येच रूपांतर झालं.
हो.
त्यांची राष्ट्राध्यक्ष आपल्याकडे आहे आता आश्रित म्हणून.
आश्रित म्हणून.
एवढं तिथे क्रांती झाली, हे झाले आणि ती घडवून आणली अमेरिकेने.
अमेरिकेने.
आपण काय केलं?
मी तेच म्हणतोय की पॉलिटिकल will आपल्या
पण ती आहे का मोदी शहांमध्ये असं वाटतंय?
दाखवली पाहिजे. आज मोदींनी
आता बांगलादेशबाबत तर त्यांनी दाखवलं नाही. वास्तविक बांगलादेश आपण आपलं सैन्य घुसूनच निर्माण केलं.
आज मोदींनी जे स्टेटमेंट ट्विट केलं आहे या घटनेनंतर, तर त्याला मी माझ्या फेसबुकवरती पण तोच रिप्लाय दिला आहे की अभी कडी निंदा बहुत हो गई, शो सम स्पाइन म्हणून मी त्याला दिलेलं आहे. आता लोक त्याच्यावरती मला टीका करतील, पण जे मला वाटलं त्यावेळेला ते मी लिहिलेलं आहे.
नाही नाही बरोबर नाही, बरोबर आहे. हे करून दाखवण्याची वेळ आहे, बोलण्याची, उक्तीची वेळ नाही, कृतीची आहे.
अगदी खरं आहे.
आणि मला तर वाटतं की खरोखरच या पुढल्या 8 दिवसात सरकार काय करतं याच्यावर अवलंबून.
अच्छा, ह्याच्यामध्ये मी एक मुद्दा आणखीन एक सांगावा असं वाटतं. तिथे लोक अडकलेत. झालंय काय, ही घटना घडल्यानंतर अचानक एकदम एकाच वेळेला सगळ्यांना काश्मीर सोडायचंय आणि त्यामुळे प्रचंड ताण आलाय बस सिस्टीमवरती, कारण की ट्रेन आणि नाही हा महामार्ग बंद झालाय, बस वरती परिणाम आहे झालेला, त्याचा खूप लोड आलाय आणि विमानसेवेवरती खूप लोड आलाय.
पण तो हे बंद आहे आणि रस्ता तिकडे महामार्गही बंद आहे अर्धा.
इतकं की विमानाची तिकीटं मी आज जस्ट चौकशी केली की माझे नातेवाईक अडकले तिकडे, मला परत यायचं तिकीट पाहिजे, 35,000 रुपये सांगितलं श्रीनगर ते मुंबई एका वेळेचं तिकीट. म्हणजे एरवी 8,000, 9,000, 10,000.
एरवी किती असतं ते?
तर हे कसं आहे की प्रत्येक जण लुबाडतोय.
प्रत्येक लुबाडतोय परत. इंडियन एअरलाईन्स पण लुबाडते.
म्हणून मी सकाळी सकाळी उठल्या उठल्या पहिलं एक मेल आणि ट्विट ज्योतिरादित्य सिंधियांना पाठवली आहे. त्यांना मी म्हटलंय की तुम्ही चार्टर फ्लाईट्सची व्यवस्था इमिजिएटली करा. जसे तुम्ही परदेशातनं तिथल्या नागरिकांना उचलून भारतात आणता, तसं इथल्या लोकांना बाहेर काढा पहिलं आणि फ्री फ्लाईट्स ऑर्गनाईज करा.
आणि त्यांना बाहेर काढा. तर पहिलं सगळ्या विरोधी पक्षांनी पण, विरोधी पक्षाच्या खासदारांनी पण आणि ते ह्याच्यामध्ये सहयोग केला पाहिजे. पहिली त्या लोकांना आपले तिथे जे अडकले त्यांना ज्यांना परत यायचं आहे त्यांना सुखरूपपणे तिथनं बाहेर काढलं पाहिजे, मग सरकारने कारवाई केली पाहिजे.
सर, याच्यामध्ये एक गमत अशी असते की हा गोंधळ होतो तो मानसिकता असते हे खरं आहे, पण आता काल हल्ला झालाय ना, यानंतरचा पुढला हल्ला व्हायला वेळ आहे. आता तुम्ही पळून जाऊन पॅनिक होऊन विमानात बसून 35 तर 35 घे म्हणून येण्यात काही अर्थ नाही.
नाही आहे. खरं आहे.
हा काही महापूर नाही आहे की त्याच्यानंतर काही परत आणखीन रोगराई पसरेल किंवा वणवा नाही की तो इथपर्यंत येईल.
नाही आहे. बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे. खरं आहे, खरं आहे.
कालची घटना घडून गेली.
घडून गेली आहे. बरोबर आहे.
मी स्वतः एकदा अशा प्रकारच्या घटनेत एका वेगळ्या राष्ट्रात गेलो असताना सापडलो होतो. तुम्ही म्हणते झालं ना काल सगळं, आता काय होणार आहे, पुढचा वेळ आहे.
हो, आता पुढचं व्हायला, हां, पुढचं व्हायला वेळ आहे अजून.
असंच दहशतवादी हल्ल्यासारखंच होतं ते प्रकरण, पण तिकडे होतं, साऊथ ईस्ट आशियामध्ये होतं. तुम्ही म्हणले झालं काल सगळं, ते झालं, मारले गेले लोक, हे झाले, ते मारायलाच तुम्ही म्हणता तसे आलेले होते. त्यामुळे आता जाऊ दे, काही एका नेत्याचं घेऊन परत बोलण्यात बरोबर नाही.
23 मिनिटं
ते 20 मिनिटं झाली. 8 दिवसात ॲक्शन होईल का नाही? होय का नाही?
व्हायला पाहिजे.
होईल का नाही
8 दिवसात मला वाटत नाही, 15 दिवस.
सर? मला असं वाटतं महिनाभरात पण काही होणार नाही याच्यामध्ये, याचं महिनाभरात होणार नाही काही. आणि दुसरं असं आहे की आज त्यांनी, तुम्हीच आत्ता मगाशी सांगितलं मला की कुठेतरी दुसऱ्या बारामुल्लाकडे 3 मारले आणि असं एक समाधान केलं की बाबा यांचे 4 दहशतवादी आहे, आम्ही तिकडे 3 मारले.
नाही नाही, मला हे आश्चर्य वाटतंय की कालची घटना घडली ती वेगळी होती.
ही पळवाट आहे.
आज सकाळी बारामुल्लाच्या बॉर्डरवरनं 3 अतिरेकी घुसणारे त्यांना आर्मीने ठोकलं, ते मेले, तर त्याच्या बातम्या सारख्या दाखवायला लागलेत.
घुसणारे
पण हे 4 लोक जे पळालेत, आणि तिकडे एक सगळ्यात मोठी गोष्ट काय, ते जंगल, प्रचंड जंगल आहे तिथे ह्याच्यामध्ये. आणि तुम्ही लक्षात घ्या, आपली आर्मी मध्ये मध्ये पण बातम्या येतात की दोघांना उडवले, 4 लोकांना उडवले, पण त्याच्यामागे आर्मीची किती माणसं, त्यांचे किती मॅन अवर्स, त्यांचे किती एफर्ट्स, वरनं ड्रोन पाठवायचे की हे कुठे आहेत का त्या जंगलामध्ये शोधण्यासाठी, त्याच्यासाठी लागणारा पैसा, म्हणजे किती आपला वेळ, पैसा आणि माणसं खास करून जी मृत्युमुखी पडतायत, सगळे जवान आपले हो येत आहेत.
सर, दर 2-4 दिवसांनी शवपेटिका येत आहेत आजही.
तर त्यामुळे मी म्हणतोय की एकदा एक इस पार या उस पार एकदा फैसला करून टाकला पाहिजे. ठीक आहे.
पण ते मोठे युद्ध आहे सर, आणि ते युद्ध करण्याच्या मनस्थितीत असू का आपण? याचं कारण चीन पण युद्धात उतरू शकतो ही भीती आहे आपल्याला.
नाही नाही, माझं काय म्हणणं आहे की जे आपण अशा भीतीमध्ये काहीच ऍक्शन घ्यायची नाही, त्यापेक्षा एकदा का ऍक्शन घेऊन टाका आणि बघा.
किती काळ जायचं सर? मी एक अत्यंत वेगळी भीती मला वाटते की काश्मीरमधले दहशतवादी आता त्यांनी जे डिक्लेअर केले ते कदाचित त्यांच्या ताब्यात पण असतील. एवढं पण सरकार असतं, आपल्याला माहिती आहे सरकार आतून कसं चालतं.
बरोबर.
ते 4 फोटो दाखवले ना आज त्याने इंडिया टीव्हीवर, ते 4 त्यांच्या ताब्यात असतील ऑलरेडी.
हो, असतील,
ते कुठल्या दुसऱ्या गुन्ह्यात पकडलेले असेल त्यांना मारून टाकतील आणि त्यांची प्रेतं दाखवतील की हे बघा हे 4 पकडले.
होऊ शकतं. म्हणजे आता
असं तर होतच आहे ना, खूप मोठ्या प्रमाणावर होतं की पकडून मारायचे, या प्रकारचंही काहीतरी होऊ शकतं. पण लोकांना त्या जेहादला धर्मयुद्धाचीच भाषा हवी असं वाटतंय. बघूया करतात का, पण मला तरी वाटत नाही मोदी या प्रकारचं काही करतील. खूप जोरात भाषण करतील.
काल फडणवीसांनी एक जोरात उत्तर दिलं की करारा जवाब मिलेगा, तर तो दिला पाहिजे, बघूया.
सर पण फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री आहेत, ते काय केंद्रीय मंत्री आहेत का?
नाही, त्यांनी त्यांना रिॲक्शन विचारली की मग सरकार काय करेल, तर त्यांनी सांगितलं करारा जवाब मिळेल का. तर आता करारा जवाब
अहो ते तामिळनाडूच्या मुख्यमंत्र्यांनी पण सांगितलं.
नाही, पण तेच मी म्हणतोय की करारा जवाब
तर सगळेच मुख्यमंत्री बोलतायत, अरे तुम्ही काय केंद्रीय मंत्री आहात का, संरक्षण मंत्री आहात का, तुम्ही काय करायला जवाब देणार? महाराष्ट्राचे पोलीस पाठवणार आहेत तिकडे.
नाही, मला तेच म्हणणं आहे की करारा जवाब द्यायला पाहिजे, ती देण्याची पॉलिटिकल will आणि हिंमत भारत सरकारने दाखवली पाहिजे, एवढंच मला म्हणायचं आहे.
तो सर इथे हल्ला होणार आहे याची यांना कल्पना नाही. हे सौदी अरेबियात होते, अजून 2 दिवस कार्यक्रम होते तिथे त्यांचे, या देशामध्ये एवढं काही घडलं.
होतं बरोबर.
पण त्याच्यात मला आणखीन एक गंमत वाटते की ते अमेरिकेचे उपराष्ट्रपती इथे असताना हे सौदी अरेबियाला, म्हणजे तुम्ही मला घरी जेवायला बोलायचं आणि तुम्ही बाजूच्याकडे जायचं.
उपराष्ट्रपती नाही नाही, काय झालंय, अमेरिकन उपराष्ट्रपती जे आहेत JD Vance, त्यांची पत्नी ही हिंदू आहे, म्हणजे इनफॅक्ट इंडियन आहे, तामिळनाडूची आहे, उषा काहीतरी तिचं नाव आहे.
उषाच नाव आहे.
तर ते जे आलेत तर ते ऑफिशियल कम पर्सनल व्हिजिट आहे. तर ते ज्या दिवशी आले त्या दिवशी त्यांची आणि मोदींची भेट झाली ऑफिशियल. त्यांचं जे काय प्राईम मिनिस्टर बरोबर मीटिंग्स होत्या त्या संपल्या आणि त्याच्यानंतर 2 दिवस ते पर्यटन थोडंसं आपल्या लहान मुलांना घेऊन ताजमहाल इकडे तिकडे जाणार होते, म्हणून मोदी सौदी अरेबियाला.
ताजमहाल बघ, इकडे बघ वगैरे. सर आणखीन एक प्रश्न शेवटचा की एलन मस्कला भेटले मोदी तेव्हाही त्याची पोरं बाळ, त्याला तो 14 पोरं आहेत, त्यातली बरीचशी पोरं बाळं त्यांच्याबरोबर अंगा खांद्यावर खेळत होते, आजोबा आजोबा करत. काल तो हा आला व्हान्स, त्याची 2 मुलं होती, ती मांडीवर बसून आजोबा आजोबा करत होते, ग्रँडपा ग्रँडपा वगैरे.
त्याची मुलं होती.
त्या सगळ्यांनी असं आईला विचारलं नसेल की ग्रँडपा आजोबा भेटले, आजी कुठे?
No comments.
चला धन्यवाद.